महेंद्र खंडागळे लिखित भास आभास या काव्यसंग्रहाचा
वाटलं आता तिला मराठी कळत नाही, मग मी तिला विचारलं, एक
उदय होत आहेत असं वाटतं,
प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष
कविता
उदय होत आहेत असं वाटतं.
सुप्रसिद्ध कवी माननीय श्री
मला चांगलं खोवायला निघाला.
तिने अर्धा तास घेतला.
अशोकदादा नायगावकर.
मनामध्ये आपण घरात
तुला हे पाहिजे, मराठी होतं त्या ठिकाणी.
प्रमुख अतिथी पंचवीस चाळीस हजार मराठवाडा साहित्य संमेलनाचे नियोजक
आणि काय
त्याला मी मराठी आहे.
दोन दिवसापूर्वी संपन्न.
माहित नाही
हे आणि मला चांगलं वाटलं. आता इथून पुढे माझ्या जीवनात
त्याच एका घरामध्ये पुरुष चालतात, महिलाही कविता लिहूच शकत नाही.
आता मला आठवतं
त्यासाठी हलवा हृदयाचा पुरुष जन्माला यावा.
आणि सांगायला खरंच आनंद होतो. माझ्या ह्याच्यात कधीच लक्ष राहिलं नाही. माझं टेन्शन आले लागले आणि निघून गेले.
गळ्याची खुपसून अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते आहे दुधी भोपळ्याची.
आणि मग मी जेव्हा कविता थोड्या छोट्या मोठ्या लिहायला लागलो, मग म्हटलं आपल्याला आयता रसिक आहे, कविता अवघड असतं असं म्हणतात बा सगळे की कविता खूप अवघड असतं, कविता ऐकायला कोणी तयार नसतं आणि सांगणारे खूप असतात म्हणे.
दुधी हलवा बनवायचा असेल, कवळा दुधी भोपळा बाजारात आणायला आम्ही मार्केटमध्ये जातो. त्याच्यावर बारीक लव असते, हात फिरवतो. महिला बघा, त्या देठावर खाली नख खूप असतात.
मग माझा रसिक काय बोलला, त्याला मराठी समजतं का नाही माहित नाही मला आता. बर, फायदा काय झाला, मी काही लिहिलं नाही, हो बहुत अच्छे लिखे आप.
कवळा आहे हा, नेहमी बघा, तुम्हाला हे माहित नाही, पण पदार्थांची भलतीकडे बघत असतात.
पण मी नंतर कधीही तिला अर्धही लिहायला
कपाटात छुरी चालवत त्यांच्याची कपाटात चालली आहे, डोळ्यांची आगार भरले, काळ्या नारळावर कोल्ह्याने दरोडा घातलाय.
मी जे काही लिहिलो, मी काही अनादर्श गोष्टी लिहिल्या असतील, नंतरच्या लिहिल्या असतील, पण मी तारतम्य करायच्या भानगडीत पडलो नाही, कारण मला तिच्याकडनं पूर्ण खात्री होती, बेस्ट लिहिलं, चांगलं लिहिलं.
ते माणसं खातंय वांग, दिसत आहे त्वचेतून पाणी टपटप. परवा बोलणी झाली, बघा वांग चांगलं असेल, किती क्रूर आहे शरीर.
असा माझा प्रवास सुरू झाला आणि मी कवितेच्या ह्याच्यात उतरलो आणि थोडं थोडं लिहायला लागलो.
तिल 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 तुरकून असं वांग त्याच्यावर तवावर मला सारखं वांग आपण हलवा त्यातली कवी डबल हलवा असणार.
आणि मग ह्या याच्यामध्ये लिहित असताना मग छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी मग माझ्या चुका व्हायच्या, माझं मला जाणवायचं, की आता ह्या आपलं चुकीचं घडलं. मग ह्या चुका माने सर आहेत, यांच्याकडे मी कायम चुका दुरुस्ती करायला लागलो.
मला ते बघवेना, मी डोळ्यावर हात ठेवून वांग फिरवत राहिलो, वांग निघून गेलं, हात
आणि न विसरता येण्याजोगं नाव म्हणजे बालाजी ग्रामीण गझलकार, माझे मित्र आहेत, माझे गुरु म्हणतो मी त्यांना, कारण या गझल विश्वातलं, या कवितेतलं मला असं वाटतं त्यांना जेवढं पटकन उमजतं, पटकन समजतं, त्यांचे जे शब्द आहेत, त्यांच्या शब्दातली जी गती आहे, संवाद फेक आहे, जी शैली आहे, ती मला खूप आवडते.
अगदी माऊलींपासून महेंद्रपर्यंत.
आणि मग मी त्यांनी मला सांगितलं की महेंद्र तुम्ही लिहित जा, चुकत चुकत राहीलच म्हणे, कविता असा प्रकार आहे म्हणे, तुम्ही जेवढ्यांदा वाचा तेवढ्यांदा तुम्हाला नवीन नवीन कळायला लागेल. आणि मग मी लिहित गेलो. माने सर, काकडे साहेब लिहा म्हणे, बरं लिहिताय म्हणे तुम्ही, लिहिलो. आणि आता पुस्तक काढू, कारण कसं असतं, स्वतःच निघालं, ह्यांचं निघालं, सगळ्यांचं, मग आपलं ह्या दोस्ताचं पण निघावं म्हणे, तर निघालं. मी म्हटलं मग आपलं प्रकाशन काय करू, आपल्या आपल्या जागांच्या ह्याच्यामध्ये उरकून घेऊ. उरकायचं कसं म्हणे, असं करायचं म्हणे आपल्याला, कसं करू म्हटलं, कारण एकदा त्यांच्या सोबत गेलो म्हटल्यावरती त्या सगळ्या गोष्टीतून जायला पाहिजे. मग त्या पद्धतीने माझा प्रवास सुरू झाला आणि आज प्रकाशनाच्या दिवसावरती येऊन ठेपलेला. आणि जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला असं जाणवतं की या या वाटचालीमध्ये किती लोकांचा हात आहे. काकडी मॅडमनी अहमद तू चांगलं लिहितो, परकाया प्रवेश करून लिहितो, हे शब्द माझ्या मनामध्ये त्यावेळेस बरे वाटले की आपण लिहितो. मॅडम.